तर आज माझा बोलण्याचा हेतू असा आहे संपूर्ण महाराष्ट्र हा रिओ पार्टी आणि त्या हनी ट्रॅपमुळे गाजत नाही एवढा चांगला महाराष्ट्र हा सगळा बदनाम होत आहे आणि पूर्ण भारत याच्याकडे करमणुकीच्या दृष्टीने पाह आहे तर माझं पहिलं असं अपील आहे या ठिकाणी की जर एकनाथ खडसे चौदा ते सतरामध्ये मंत्री होते आणि आमच्या जळवाचे पालकमंत्री होते त्यांनी त्यावेळेला जे काही चुका केल्या त्या चुकांच्या कारणे संशयावरनं आरोपावरनं त्यांचं मंत्रीपद काढून घेतलं तर मग आता हे जे गिरीश महाजन आहेत हे जर मंत्री आहेत यांच्याविषयी जर समजा असं सगळं रहस्यमय कथा ओळखीस येत आहेत आणि एकनाथराव खडसे रोज बोलतायत की त्या लोढ्याकडे शिडी आहे त्याच्यामुळे गिरीश महाजनचं सगळं म्हणजे ब्ल्यू फिल्म आहे तर मला असं म्हणायचं या सगळ्या गोष्टी एवढ्या हायलाईट होत असताना आणि जनतेमध्ये पेपरमध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये अशी चर्चा होत असताना तर गिरीश महाजन यांना मंत्रीपदावर ठेवणं कितपत उचित आहे मी अपील करतो आपल्या देवेंद्र फडणवीस यांना देवेंद्र फडणवीस मुळातच ब्राह्मण आहेत माझे वडील त्यांच्या वडिलांचे पाया पडायचे आमची लग्न सगळे ब्राह्मणांच्या हातून व्हायची म्हणजे आमचा आजही समाज आहे की या ब्राह्मणांचा ब्रह्मदेवाशी आणि ईश्वराशी संबंध आहे आणि हे एल एल बी आहेत आणि त्याचप्रमाणे स्वतःला आर एस एसवाले समजतात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जर फडणवीस महाराज हे जर समजा चांगले असतील यांची विचारधारा चांगले असतील मला नाही वाटत की यांनी गिरीश महाजन यांना इतका काळ मंत्रीपदावर ठेवलं असतं तर म्हणून मी जळगाव जिल्ह्यातला माणूस आहे मी विचारतो खडसे माझे मित्र नाहीत ते मंत्री असताना पहिला माणूस मीच आहे की त्यांच्या अंगणात जाऊन आंदोलन करणारा कारण त्यांनी रेती धंद्यामध्ये खूप वाईट कामं केलेली होती पण आज सुद्धा मी गिरीश महाजन यांच्या विरोधात हेच काम करतो की गिरीश महाजन हे इतके बदनाम झालेत आणि त्याच्यामुळे माझा जळगाव जिल्हा बदनाम, आगे आगे बदनाम आहे आणि जामनेर आणि जळगाव खूपच बदनाम झाले आहेत तर अशा माणसाला मंत्रिपदावर ठेवणं हे चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे आणि जर समजा माझं अपील देवेंद्र फडणवीस यांना समजत नसेल ते वेगळ्याच नादात असतील काहीतरी वेगळ्याच नादात असतील तर मोहन भागवतजी तुमची प्रतिमा चांगली आहे तुमचं चारित्र पावित्र आहे आम्ही विश्वास ठेवतो तर तुम्ही किमान या देवेंद्र फडणवीस यांना सल्ला द्या की तुम्ही महाजन यांची हकालपट्टी करा आणि जर समजा फडवीस यांना महाजनची खूप नितांत आवश्यकता असेल तर मला वाटतं देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा मुख्यमंत्री पदावर हकालपट्टी केली पाहिजे आता याचा हेतो असा नाही आहे की मी मुख्यमंत्री होईल किंवा मी पालकमंत्री होईल किंवा मी जलसंपदा होईल नाही मी एक सामान्य नागरिक आहे मी नागरिक आहे मी करदाता आहे आणि त्या करातून महाराष्ट्र सरकारची तिजोरी भरते भारत सरकारला त्यातून पैसा असतो आणि त्या माझ्या करातून जो जमलेला पैसा असतो त्याच्यातून आमदारांना आणि मंत्र्यांना मानधन दिलं जातं म्हणून माझा असं बोलण्याचा अधिकार आहे की एकनाथराव खडसे असो की गिरीश महाजन असो की कोण कोकाटे असो की कोणी गोरे असो किंवा कोणी तो राठोड नावाचा प्राणी असो किंवा तो संजय शिवसेना नावाचा ना प्राणी असो अशा लोकांना मंत्रीपदावर ठेवणं देवेंद्र फडणवीस संपूर्ण चुकीचं आहे त्यांना काढलं पाहिजे माझ्या कराचा पैसा या लोकांना मानधन देत आहात हे चुकीचं आहे आम्ही सहन करणार नाही आणि ताबडतोब यांच्या जागे कोणी चांगला माणूस असेल ज्याचं संस्कार चांगले असतील ज्याचं आचरण चांगलं असेल जो लफड्यात अटकत नसेल भ्रष्टाचारात नसेल असं तुमच्याकडे आमदार आहेत ना दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चांगले आमदार असतील की नाही आणि जर तुमच्या पक्षात नसतील तर तुम्ही विरोधी पक्षात घ्या आणि विरोधी पक्षात सुद्धा नसेल तर मग तुम्ही एक काम करा की ही खाती तुमच्याकडे ठेवा आणि यांना मोकळं सोडा आणखी आता राहिला प्रश्न असा आहे लोढा नावाचा एक माणूस आहे आणि त्या माणसाकडे या गिरीश महाजनची कुठली तरी शेक्सी शिडी आहे असं देवेल आपले हे म्हणतात खडसे साहेब मी असं म्हणतो की हे खडसे नाही म्हणत लोढा म्हणतात आणि मग लोडाकडे जर समजा प्रि फिल्मची शिडी आहे महाजनची तर एक काम करा त्या लोढा मारवाडी माणूस आहे त्याला काही पैसा हवा असेल तर मला असं वाटतं की एक तर खडसेने पैसा देऊन शिडी प्राप्त करून घ्यावी ती जाहीर करावी किंवा देवेंद्र फडणवीस यांनी सरकारी तीन त्या लोडाला पैसा देऊन टाकावा जी त्याची मागणी आहे पाच पन्नास कोटीची आणि ती शिडी घ्यावी आणि ती जाहीर करावी म्हणजे मला असं म्हणायचं की तुम्ही लोडावर जे काही दबावतंत्र आणतायत ते चुकीचं आहे आणि त्याचा हेतू असा दिसतो तुम्हाला शिडी जप्त करून ती नष्ट करायची आहे गिरीश महाजांची पापत धडकून ठेवायची आहे त्याचप्रमाणे आता एक नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे कोणता हनी ट्रॅपचा अहो देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही गृहमंत्री आहेत मागच्या अडीच वर्षी तुम्ही गृहमंत्री आहेत मग तुम्हाला याची सगळी कल्पना असली पाहिजे आणि तुम्हाला नसेल मग कोणाला असेल कल्पना हे सांगा मला म्हणजे तुम्ही गृहमंत्री असताना जर हँड्रॅपचे प्रकरण होत आहेत एवढे अधिकारी फसतायत आणि मंत्री फसतायत मग तुम्ही काय करतायत तुम्ही काय करतायत तुमची काय त्याच्यामध्ये रोल आहे तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा त्याप्रमाणे आता तिसरं प्रकरण काढलं कुठलं तरी ते काय म्हणतात रेव पार्टीचं आता तुम्हाला तो रिव्ह पार्टी करणारा कोण माणूस कर, कांदन केवळकर हा काही माझा आमदार नाही हा काय माझा मंत्री नाही हा काही कलेक्टर नाही हा काही तहसीलदार एस पी नाही तर त्या माणसाला चर्चेत आणण्याची गरज काय इनफॅक्ट मध्ये इथं आरोपीनं काही गांजू गाजा आपू चरस खाणं किंवा काही त्यांनी महिला पुरुष काही करणं हा समाजातील एक दोष आहे तो माझा राजकीय दोष बनवू नये असं मला वाटतं म्हणून लोडा आणि तो कोणी खेवलकर नावाचा माणूस आहे हे विषय चर्चेला आणण्यापेक्षा गिरीश महाजनचं कार्य काय आता गिरीश महाजन नावाचा माणूस तीन वेळा मंत्री झाले मला जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रात काम सांगा की याने जलसंबंध खात्याचं अमुक अमुक काम केलं कोणतं असं कन्स्ट्रक्टिव्ह काम केलं कोणतं असं इन्फ्रास्ट्रक्चर का काम केलं तर की जेथे कोण शेतकऱ्यांचा फायदा झाला नागरिकांचा फायदा झाला काहीच नाही तरीही देवेंद्र फडणवीस यांना का अंगावर खांद्यावर कडेवर घेत आहे हा मोठा एक जटिल प्रश्न आहे आणि त्यामुळे नॉट ओन्ली गिरीश महाजन की देवेंद्र फडणवीस अल्सो बदनाम होत आहे आणि देवेंद्र फडणवीस आम्ही तुमच्याकडनं चांगली अपेक्षा ठेवली होती ती फोल ठरली आहे आणि म्हणून माझा तुम्हाला एक बोलण्याचा अधिकार आहे सामान्य नागरिक म्हणून की तुम्ही ताबोडतोब गिरीश महाजन यांचा राजीनामा घ्या त्यांना आपल्या ज्या रास लीला करायला मोकळं करा ते काय करू आम्ही आक्षेप घेणार नाही महाजनाला जर समजा महिला आवडत असतील असं त्यांना काय फरक पडतो चंगीज खानालाही महिला आवडत होत्या करू दे त्याला बिचारायला काय त्याचं ते आवडते आवडीप्रमाणे पण किमान माझा महाराष्ट्र बदनाम होऊन देऊ नका आता काल परवा एक माणूस तुमच्याकडे काय विधानसभेमध्ये तुरलेभी खेळवता अरे कशाला लोकांना आरोड्या मारू द्या कशाला लोकांना आंदोलन करायला लाग देवेंद्र भाऊ अरे त्याचा राजीनामा ते विधानसभेची साडेपाचच्या आधीच घेतला पाहिजे होता की असे नानायक मंत्री तुमच्याकडे आहेत कसे म्हणून माझा आज मी जळगाव जिल्ह्याचा जबाबदार व्यक्ती आहे मी जामनेर तालुक्यामध्ये घेतो आणि हा माणूस सात वेळा आमदार झाला गिरीश महाजन आणि गिरीश महाजनच्याच मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे अत्यंत प्रश्न आहेत आणि गिरीश मी स्वतः भेटलो मी आरोप करत नाही त्यांच्या शेतकऱ्यांना घेऊन गेलो की चला माझ्यासोबत एक तास चला लोकांचे शेतमो प्रश्न आपण सोडू माझ्यासोबत तुम्ही तहसील कार्यालयात चला आपण शेतरस्ते तर करून सोडून महाजन यांना काहीच त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही हा माणूस आमदार बनण्याचाही लायकीचं नाही आणि मंत्री तर मुळीच नाही काका शहरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास तीन तीन मंत्रीपद आहे परंतु शहराचा विकास झाला आहे काय वाटतं आपल्याला नाही नाही कुठे विकास करतायत अहो तुम्ही सांगू की गिरीश लक्ष्य लक्ष कुठेतरी लफड्यामध्ये असतं गुलाबराव कुठेतरी तमासगिरी करत बसतात काहीतरी डोंग ठोकत असतात आणि तो सावगरी नावाचा माणूस आहे त्याला बऱ्याच लोकांनी पाहिलेला नाही तो माणूस शिक्षित आहे का शिक्षित आहे का तुष आहे का तेही माहीत नाही यांचा काही उपयोग होत नाही आता तुम्ही म्हणतात रस्ते बंद आहेत अरे रस्ते गटारी बरं इथं शिडू वर्क आहे शाळेची घंटा वाजवणे शिपायचं नेहमीचं काम आहे याला काही विकास म्हणता का म्हणून मी असं म्हणतो की जळगाव शहराचा विकास झालेला नाही जिल्ह्याचाही विकास झालेला नाही आणि हे तीन मंत्री असताना सुद्धा आमच्या एमआयडीसी मध्ये कोणत्याही माणसानं तिथं कारखाना टाकलेला नाही उलट आमच्या एमआयडीसी मधून चाळीस कारखाने पडून गेले रेमंड सारखे ब्लोपला सारखे बरेच चालले गेले आताच मागे या लोकसभा इलेक्शनच्या आधी आधी की आमच्याकडे बावीस लोक एका रेमंडवाल्यांनी हाकलले म्हणजे काय झाले की जळगावचा घास होत आहे आणि तुम्ही काय देत आहेत त्याच्या बदल्यामध्ये त्याच्या बदल्यामध्ये शे स्कॅन्डल तुम्ही काय देत त्याच्या बदले कुंटन खाणे काय देत आहेत तुम्ही त्याच्या बदले, बदले? बदले? आणि म्हणून काल परवा आणखी चार आमदारांनी खरेदी एक मंत्रीप्रमुख सावकार तुम्ही बैठक घेतली आणि त्याच्यासाठी गिरीश यांना प्रोटेक्ट करण्यासाठी अशीच बैठक तुम्ही जळगावच्या विकासासाठी का नाही घेतली आतापर्यंत जळगावसाठी का नाही केली तुम्ही के हे सांगा मला सुरेश गोडे असो सावकारे असो मंगेश चव्हाण असो आणि तिसरे ते कोण अमोल जावळे असो तुम्हाला ही उप्रती आली नाही का मी जावळ्यांना अनेक वेळा फोन केला की के रावेर मतदारसंघामधील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी भाऊ फोनच उचलत नाही मी अनेक वेळा या पाचोऱ्यावाल्यांना फोन केला भाऊ फोनच उचलत नाही आणि सावकारी महाराज मला सापडतच नाही मग आमच्या समस्या कोण सॉल्व्ह करतात म्हणून असं होते की जरी हे कमळवालं भाजपवाल्यांचं जरी समजा सरकार असलं हे काहीच कामाचं नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि हे राम नावाचा वास्ता येतात पण जिथं रामाचं पंचवटीला अस्तित्व होतं वास्तव्य होतं त्या पवित्र भूमीला हे अपवित्र करीत आहेत आणि त्याचं उदाहरण म्हणजे हनी माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस एकदा तुम्ही असं असं तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे की गिरीश महाजन या प्रकरणामध्ये एवढा बदनाम झालेला माणूस आणि तुम्ही त्यांच्याकडे कुंभ मेळ्याची जबाबदारी सोपवता मला असं वाटतं की देवेंद्र भीस समथिंग रॉंग इन युअर माइंड तुम्ही कुठेतरी चुकीच्या गोष्टीने विकृत कामांना जास्त प्रोत्साहन देत आहात आणि म्हणून असं म्हणतो की त्या ठिकाणी असाच माणूस नेमला गेला पाहिजे की जो माणूस पवित्र आहे ज्याला काही चांगलं चारित्र आहे ज्याच्यावर जनतेचा विश्वास आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही अशा माणसाला नेमतात मला असं वाटतं की उद्यावरून माझा महाराष्ट्राचा कोणताही माणूस नाशिकला जाणार नाही तुम्ही नाशिकला नासून ठेवलेलं आहे मागे आपल्या जिल्ह्यात सेक्स सेक्सल जे प्रकरण घडलं होतं त्याच्यानंतर आता हे किंवा लोडा प्रकरण किंवा आता नाता बोलतात जवाई त्यांचं प्रकरण ते एकदम गाज आहे आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे आपल्या फक्त आणि फक्त जळगाव जिल्ह्याचं नाम करत खर तर खरं तर सांगू तुम्हाला अशी जी लैंगिक प्रकरणे प्रत्येक शहरात घडत असतात पण जळगाव जिल्ह्यातील जे काही आमदार असतात ते आमदार काय करतात विधायक काम करत नाही विधायक गुद्धीनी यांना आणि म्हणून ते काय करतात लफडे बाहेर काढतात आणि राहतं प्रकरण छोटस त्याला असं मोठं करतात ते जे आधी जे शिष्ट्यानं झालं होतं ना त्याच्यात काय कोणी सापडलं नाही उलट तुम्हाला हे सांगू का की बाहेरचे अधिकारी आले जळगाववाल्यांना ब्लॅकमेल करून खूप लुटून गेले त्यावेळेला सुद्धा आणि प्रकरण कोणती होती दुसऱ्याकडे शिल्या दाखवायची ती जळगावची न होतीच आताही तुम्हाला सांगतो माझं नाही लोडा एवढं प्रकरण ना मग त्या महाजनला मंत्री बरोबर काढा तुम्ही गृहमंत्री आहात चौकशी करा लोडाकडनं शिले प्राप्त करा पैसे देऊन सरी आणि प्रकरण मोकळं करा म्हणजेच काय होईल की माध्यमांनाही विषय म्हणणार नाही चावट विषय आणि आमचं झळगाव बदनाम होणार नाही असं माझं म्हणणं आहे आणि म्हणून मी स्पष्ट सांगतो गिरीश महाजन मुळे देवेंद्र फडणवीस मुळे एकनाथ खडसे माझं जळगाव बदनाम होत आहे यू आर रिस्पॉन्सिबल फॉर दिस ब्लेम कल्प्रिट फॉर द डॅमेज टू जड़गाव एकंदरीत महाजनांनी जर राजीनामा दिला तर हे सगळं बंद होऊ शकतो त्याचं कारण आहे महाजनांचा राजीनामा का व्हावा आहे मला जर संबंध मंत्री व्हायचं नाहीये कारण मी आमदारही नाही तर त्याचा राजीनामा का हवा आहे की एक जबाबदार व्यक्ती जो शासनाचा भाग आहे जो प्रशासनावर नियंत्रण करतो जो सरकारचं अडीच तीन लाखाचं मानधन घेतो त्या पदावर असा बदनाम झालेला माणूस नको हा माझा येतोय म्हणून त्यावेळेस काय माहिती का किमान खडसेंनी राजीनामा दिल्यामुळे हे सगळे जी बदनामी थांबली होती तसं मांजनाने राजीनामा दिल्यामुळे माझ्या जळगाव जिल्ह्याची बदनामी थांबेल असं मला वाटतं